मैदा किंवा साखर न वापरता कढईमध्ये गव्हाच्या पिठाचा मस्त लुसलुशीत ब्रेड कसा बनवायचा ते पाहूयात. कमी मेहनत आणि कमी वेळेमध्ये हा ब्रेड बनवून तयार होईल. मैदा न वापरता सुद्धा मस्त जाळीदार आणि अतिशय चविष्ट बनेल. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी इथे मी एक कप आणि पाव कप कोमट दूध घेतलेलं आहे. दूध जास्त गरम सुद्धा असू नये आणि जास्त थंड सुद्धा असू नये. आता साखर न वापरता यामध्ये दोन टेबलस्पून मध वापरलाय. यामुळे ब्रेडला हलकासा गोडवा सुद्धा येईल आणि साखर न वापरता सुद्धा हा ब्रेड चवीला सुद्धा छान बनेल. यामध्येच वन फोर्थ टीस्पून मीठ घेतलेलं आहे. ब्रेड न चुकण्यासाठी सगळ्या साहित्याचं असं मोजूनच प्रमाण वापरायचं. आता यामध्ये तीन टेबलस्पून तेल घ्यायचंय. सूर्यफुलाचं किंवा शेंगदाण्याचं तेल सुद्धा यामध्ये वापरू शकता. यामध्येच एक टीस्पून इथे मी फ्लॅक्स सीड किंवा जवस वापरलेला आहे आणि दोन टीस्पून इन्स्टंट ईस्ट वापरलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटे हे आपल्याला असंच ठेवून द्यायचंय. या वेळेमध्ये हे मिश्रण छान फ्लफी बनतं. ईस्ट वापरल्यामुळे दहा ते पंधरा मिनिटातच हे फर्मेंट होतं. तर पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे छान आता फर्मेंट झालेलं आहे. असं चांगलं फर्मेंट होण्यासाठी कोमटच दुधाचा वापर करायचा. हे सगळं छान पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. आता एका भांड्यामध्ये चार कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही, पण ब्रेड अगदीच जास्त मऊ होण्यासाठी दोन कप मैदा आणि दोन कप गव्हाचं पीठ वापरू शकता. आता हे दुधाचं मिश्रण पुन्हा चांगलं हलवून घेतलं. थोडं थोडं हे दूध पिठामध्ये घ्यायचं आणि पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. तर आत्ताच हे दुधामध्ये जास्त वेळ मळत बसायची गरज नाही, तर सगळ्या दुधामध्ये हे सगळं पीठ फक्त चांगलं मिक्स करून घ्यायचं. गरज असेल तर थोडंसं पाणी घेऊन थोडंसं मऊ हे भिजवून घ्यायचं. ही कणिक जास्त घट्टसर किंवा अगदीच जास्त सैलसर बनवायची नाही, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी वापरून कणिक भिजवून घेतली. आता याच भांड्यामध्ये हे असं पसरून ठेवायचं. यावरती ॲल्युमिनियम फॉईल किंवा रॅपिंग पेपर लावून घ्यायचा. यावरती झाकण ठेवून अर्धा ते पाऊण तास हे आपल्याला फर्मेंट करून घ्यायचंय. तर चाळीस ते पंचेचाळीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता गव्हाचं पीठ छान फर्मेंट झालेलं आहे. यामध्ये जाळी सुद्धा तयार झालेली आहे. तर हे पहा, ही कणिक अशी फ्लफी झालेली आहे आणि हलकी फुलकी बनलेली आहे. आता थोडासा तेलाचा हात घेऊन अगदी पाचच मिनिटे कणिक आपल्याला मळून घ्यायचे. पुरणपोळीसाठी जशी कणिक आपण आपटून भिजवून घेतो त्याच पद्धतीने फक्त दोन मिनिटे ही कणिक आपटून व्यवस्थित मळून घेतली. आता याचा एक आयताकृती आकारामध्ये रोल करून घ्यायचे किंवा ज्या आकाराच्या बेकिंग ट्रेमध्ये तुम्हाला ब्रेड बनवून घ्यायचा आहे त्या आकारामध्ये याचा रोल करून घ्यायचा. तर इथे मी बेकिंग ट्रेला तेल लावून घेतलेलं आहे आणि याच्या तळाला बटर पेपर ठेवलेला आहे. आता या ट्रेमध्ये कणिक अशी व्यवस्थित सेट करून घ्यायची. यावरती झाकण ठेवायचं आणि पुन्हा अर्धा तास हे आपल्याला असंच ठेवून द्यायचंय. अर्ध्या तासानंतर ज्या भांड्यामध्ये ब्रेड बेक करून घ्यायचंय ते भांडं प्रीहीट करून घेतलं. पस्तीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता की ब्रेडची कणिक आणखी फर्मेंट झालेली आहे. आता यावरती ब्रशच्या साहाय्याने दूध किंवा बटर लावून घ्यायचं आणि प्रीहीट करून घेतलेल्या भांड्यामध्ये हा ट्रे असाच ठेवून द्यायचा.
याला झाकण लावून चाळीस मिनिटे हे आपल्याला बेक करून घ्यायचंय. तर मंद आचेवरच हा ब्रेड आपल्याला बेक करून घ्यायचाय. तर चाळीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता ब्रेड मस्त बेक झालेला आहे आणि छान फुगलेला आहे. रंग सुद्धा अतिशय छान आलेला आहे. आता हा ब्रेड आपल्याला लगेच काढून घ्यायचा नाही, तर यावरती एखादं कापड झाकायचं आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हा काढून घ्यायचा, म्हणजे ट्रेमधून काढून घेताना हा अजिबात तुटणार नाही. तर अर्धा ते पाऊण तासानंतर ब्रेड पूर्णपणे थंड झालेला आहे. या पद्धतीने असा ब्रेड अलगदपणे काढून घ्यायचा. आणि हे पहा, मैदा आणि साखर न वापरता गव्हाच्या पिठाचा मस्त ब्रेड बनून तयार झालेला आहे. मुलांच्या टिफिनसाठी नेहमीच आपण सँडविच बनवतच असतो, तर बाहेरचा मैद्याचा ब्रेड वापरण्यापेक्षा घरीच सोप्या पद्धतीने कढईमध्येच हा ब्रेड बनून तयार होईल. सुरीच्या साहाय्याने याचे स्लाइस करून एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि यापासून पाहिजे त्यावेळी मुलांना टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी सँडविच बनवून देऊ शकता. मस्त जाळीदार आणि मऊसूत हा गव्हाच्या पिठाचा ब्रेड बनून तयार झालेला आहे. मंद आचेवरच चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे व्यवस्थित बेक करून घ्यायचा. कढई छान प्रीहीट झालेली असेल तर सगळ्या बाजूंनी मस्त एकसारखा रंग सुद्धा येतो. तर असा हा पौष्टिक ब्रेड नक्की करून पहा.